फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी पण झालेली आहे आणि आता नाश्ता करायचा आहे आणि निघायचं आहे आवरून. बाकीचं तर सगळं आवरलं. <clears throat> तर विषय असा आहे फ्रेंड्स की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जर त्याच्यासोबत एवढं सगळं घडले असं माहिती असल्यानंतर त्याचं जर घर असतं तर त्यानं मला राहू दिलं असतं का? तुम्हीच सांगा. आणि त्याचं घर असतं तर मी ही सोडायचं म्हटले असते का? आणि त्याचं घर असतं तर मी भाडं भरलं असतं का? त्याचं घर असतं तर मला एवढं सगळं स्ट्रगल करावी लागली असती का? आणि त्याचं घर असतं तर मी त्याच्या घरात राहिले असते का? आणि त्यानं बिना येता राहिला असता का? तुम्ही सांगा, त्याचं जर घर असतं तर. आता तुम्हाला पुढे विषय सांगते की 2 ते 3 दिवसापूर्वी काय घडलं. मला एक कॉल आला शुक्रवारी. शुक्रवारी मला एक कॉल आला आणि कॉल आल्याच्या नंतर समोरून मुलगी बोलत होती. मुलगी बोलत होती. मग तिला मी विचारलं कोण आहे, काय आहे, तर तिनं मला सांगितलं की असं असं माझं घरातले लोक जबरदस्तीनं लग्न लावत आहेत बरं का. आणि त्या मुलीचं वय जास्ती पण नाही आहे, त्या मुलीचं वय जास्ती नाही आहे. ती मुलगी फक्त आणि फक्त 14 वर्षाची आहे बरं का. आणि तिचं जबरदस्तीनं तिला शिकायचं आहे तरी पण तिचं लग्न लावून देत आहेत. आणि असा कॉल आला बरं का, असा कॉल आला जे माझ्यासोबत घडत होतं आणि माझ्यासोबत जे केलं तीच ते त्या मुलीसोबत करत होते की तिचं 14 वर्षात लग्न लावून देत होते. झालं. मग फोन आल्याच्या नंतर तरी पण मला थोडंसं हे झालं की मग खरंच का, तर हो म्हणे खरं आहे हे. मग म्हटलं ठीक आहे, माझ्यासाठी काहीतरी कर, माझ्यासाठी काहीतरी कर असं ती म्हणायला लागली मला फोनवरती. म्हटलं ठीक आहे, मी बघते काय करता येते का. म्हटलं ठेव फोन. मला ये म्हणून आग्रह करत होते बरं का, आग्रह करत होते. तर मी म्हटलं मी बघते मला जमतंय का, येणं झालं तर येते, नाही तर काहीतरी करते मी. तर तुम्हाला सांगते मग मी काय केलं, फोन केला मेन जे कंपनीचे हे आहेत त्यांना फोन केल्याच्या नंतर ते म्हणे काही कर, तुला जमणार नाही सुट्टी घ्यायला, तुला यावंच लागेल बरं का. यावं लागेल म्हटल्यानंतर म्हटलं ठीक आहे, संध्याकाळी निघू म्हटलं. मग मी काय केलं, बुकिंग केली. काय मी बुकिंग केली ह्याची ट्रॅव्हल्सची बुकिंग केली. मग मुलगा मला ओरडायला लागला की नाही तू एकटी नाही जायचं, मी पण येणार, माझी पण बुकिंग कर असं म्हणायला लागला तो. म्हटलं नाही नाही मी एकटी जाऊन येते म्हटलं, बघते काय आहे ती काय नाही ती. तर तो म्हणे नाही दोघांचं पण कर, मी तुला एकटीला काही जाऊच देणार नाही. म्हटलं ठीक आहे. मग दोघांची बुकिंग केली. मी पैसे घालवले फ्रेंड्स, पैसे घालवले, बुकिंग झाली. बुकिंग झाल्यानंतर ऑनलाईन पेमेंट होतं, ऑनलाईन पेमेंट वगैरे सगळं केलं. मी गेले. जाण्याच्या पहिलं मी एवढी कॉल केले बरं का, तक्रार करण्यासाठी कॉल केले, जी एक ही आहे संस्था आहे, त्या संस्थेला कॉल केला. त्यांची पूर्ण टीमला सगळी व्यवस्थित माहिती दिली, असा असा फोन आला आहे ना, असा असा आहे म्हणून. मग त्यांनी म्हणे की तुमची काय इच्छा आहे, आम्ही तिथं काय जायला पाहिजे का किंवा तुम्ही येता का आमच्यासोबत? तर मी तर इकडे तिकीट बुक केलेली होती आणि मी विसरून गेले की यार मी ह्या जर ह्यांना हे केलं तर ह्यांच्यासोबत मी जाऊ शकते बरं का, ह्या संस्थेच्या गाडीत मी जाऊ शकते. परंतु मी आधीच बुकिंग करून बसले. मग तरी पण मी त्यांना म्हटलं ठीक आहे, मी ट्राय करते, परंतु म्हटलं मला संध्याकाळी निघायचं आहे आणि तुम्ही आत्ता निघणं गरजेचं आहे. मग मी त्या संस्थेला फोन केल्याच्यानंतर त्यांनी तसं सांगितलं की ठीक आहे म्हणे, आम्ही बघतो म्हणे, सरांना वगैरे तुम्ही कॉल करून सांगा. मग मी त्या मेन जे सर आहेत त्यांना फोन केला आणि त्यांना सगळं सांगितलं केस संदर्भात की असं अशी केस आहे आणि मला असा फोन आलाय, कन्फर्म माहीत नाही आहे, परंतु खरं मुलगी बोलत होती त्याच्यामुळं मला तर असं वाटतं की हो आहे बाबा ती खरं. तर मग ती म्हणे की ठीक आहे, मी स्टीम पाठवून देतो किंवा जर आपली स्टीम जर नाही ही झाली तर मी तिथले जे एरियाचे पोलीस स्टेशन आहे त्यांना माहिती सगळी इथून पुरवतो आणि त्यांना तिथं पोचायला लावतो. मग मी त्यांना ठीक आहे म्हटलं, ठीक आहे म्हटलं आणि मी माझं आवरलं आणि तशीच घाईघाईत गेले जॉबला. जॉबला गेले पण माझं मन कुठं लागते. मग दुपारच्या टायमिंगला लंच ब्रेक झाल्याच्यानंतर मी त्या सरांना म्हटलं सर प्लीज म्हटलं मी आता सकाळची मीटिंग अटेंड केली म्हटलं आणि मी आता दुपारचं नंतरचं जे काम आहे ना म्हटलं ती माझी जवळची आहे तिला सोपवते म्हटलं आणि प्लीज म्हटलं माझी अडचण नसती तर मी ही केलं नसतं, जाऊ का म्हणून मी त्यांना बोलल्याच्यानंतर ती म्हणे की त्यांना सांगितलं तशी संदर्भ सांगितल्याच्यानंतर ती म्हणे ओके चालते. मग मी तिथून आता कंपनीची गाडी मला येऊ शकत नाही सोडायला कारण मी बेटाईम तिथून निघणार. मी तिथून बाहेर पडले. बाहेर पडल्याच्यानंतर ओला बुक केली, ओला बुक केली आणि मी आले. आले मग आवरायला सुरुवात केली. मी दुपारीच आवरायला सुरुवात केली. मग म्हटलं ह्यांच्यासोबतच जाऊया. तर त्या हे तोपर्यंत ह्या सरांनी काय केलं, तिथल्या लोकांना सगळी तक्रार ही केली, सुचवली बरं का. आणि त्या लोकांनी ती तक्रार घेतली. जसं इथून सरांचा फोन गेले म्हटल्यानंतर त्यांना गरजेचं वाटलं ते लोक तिथं तक्रार वगैरे सगळी करून निघणार. तेवढ्यात मी घरी आले, आवरलं बिवरलं आणि सरांना बोलले तर ते म्हणे की तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, आम्हाला ही करायची गरज नाही, आपली स्टीम पाठवायची गरज नाही आहे, आम्ही इथूनच हँडल केलं आहे म्हटले, त्या डिपार्टमेंटला सांगून डिपार्टमेंट तिथे जाणार आहे. मग ठीक आहे म्हटलं. मी माझं आवरतच होते, मुलगा वगैरे तो पण आला, जेवण वगैरे आम्ही दुपारचं केलं आणि तरी पण तो मला म्हणतच होता की मम्मी खरंच असेल का? म्हटलं आता बघ दीदीनं बोलली म्हटल्यानंतर खरंच असेल. दीदी म्हणजे तुम्हाला सांगते पुढे.
तर मग काय झालं, तेवढ्यात जो तिथला मेन म्हणजे नाही का मित्राचा, माझ्या माझ्या भावाचा मित्र आहे, त्याचा माझ्याकडे नंबर होता. आणि का कुठं तरी मला वाटलं की यार हा फोन लागतोय का, आपण बघूया म्हटलं आणि ह्यालाच विचारूया, कारण ह्याला तर नक्कीच माहिती असेल की त्याच्या मुलीचं जमवलंय का किंवा तिचं हे लग्न करायचा प्रयत्न करत आहेत का वगैरे वगैरे, त्याला विचारू म्हटलं. आणि तो नंबर मी घेतलेला होता माझे वडील वारण्याच्या पहिला, जेव्हा मी माझ्या वडिलांसोबत ऑफिसमध्ये गेले होते आणि तिथं ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर त्या वडिलांनी माझी आणि त्याची ओळख करून दिली होती आणि मग मला माहिती झाली की हा माझ्या भावाचा मित्र आहे आणि हे चांगले मित्र आहेत, जवळ असतात, रोज तरी भेटतात, बोलतात. आणि मग मला तो व्यवस्थित बोलायचा आणि त्यानं मला नंबर दिला. नंबर दिलेला होता, परंतु मी 10 वर्षामध्ये कधीच ट्राय केलेला नव्हता आणि 10 वर्षामध्ये आता कुणी नंबर ठेवून असं वाटलं, पण तरी पण म्हटले बघूया कॉल करून, म्हणून मी कॉल लावला. कॉल लावल्याच्या नंतर मग त्यानं उचलल्याच्या नंतर मी त्याला पहिली माझी ओळख सांगितली सगळी. ओळख सांगितल्याच्या नंतर तो म्हणे काय यार किती वर्षांनी केलाय, बरं आता तरी आठवण आली भावाची, असं वगैरे म्हणला तो. मग तसं म्हटल्याच्या नंतर मी त्याला म्हटलं अरे हो, पण मला तुझ्याकडे काम आहे म्हटलं. हा म्हणला कामाशिवाय करणार नाही आहे तू. म्हटलं नाही, कामच तसं आहे. तर मला सांग म्हटलं, असं असं काही तुझ्या कानावरती आलंय का की त्यानं त्याच्या मुलीचं जमवलंय आणि त्याच्या मुलीचं लग्न वगैरे आहे म्हणून. तो म्हणे नाही, आणि तो कालच तर मला भेटला, पण असं काही नाहीये. आणि तो एवढं म्हटलं की तू तर येणार होतीस ना, आलीस का? असं म्हटल्याच्यानंतर मी आश्चर्य झाले, चकित, की मी येणार होते कसं काय? मी म्हटलं येणार आहे पण संध्याकाळी निघणार आहे म्हटलं. तर तो म्हणे अगं तरी पण मला बरं का, तरी पण कन्फ्यूज झालं, तरी पण त्याला विचारावं का? मग मी विचारले तरी पण थांबून की अरे म्हटलं येणार आहे म्हणजे तुला कसं काय माहिती म्हटलं. तर म्हणे त्यांना सांगितले तुझ्या भावाने की मला दाजी येणार. दाजी येणार आहेत म्हटल्याच्या नंतर मी म्हटलं काय, मग मी त्याच्याकडनं सगळी डिटेल्स विचारून घेतली की त्याने एक्झॅक्टली तुला काय आणि कसं सांगितलं. तर तो म्हणे की तो असं म्हणत होता की दाजी येणार आहेत आणि काहीतरी काम आहे. म्हटलं नक्की कन्फर्म? तर हो म्हणे. आणि म्हटलं त्याच्या मुलीचं लग्न ठरवलेलं नाहीये? नाही, असं काहीच नाही म्हणला. म्हटलं मला त्याच्या मुलीनं फोन केला होता. मग तो म्हणे की मला माहिती नाही असं होणार आहे का, एकाच गावचं मित्र असून माहिती होणार नाही असं होईल का, आणि आम्ही कालच भेटलोय, कालच बोललोय आणि त्यानं सांगितलं नसतं का की तारीख काढली आहे किंवा हे करायचंय, लग्न करायचंय, येतो म्हणून सांगतो म्हटलं. म्हटलं हो बरोबर आहे ते पण. मग नंतर मी त्याला म्हटलं ठीक आहे आता मी ठेवते, पण माझा फोन आला होता हेच सांगू नको. आणि मी फोन ठेवला. फोन ठेवला जसा माझी टूब पेटली, दाजी येणार आहे म्हणजे काय एक्झॅक्टली काय ह्यांचा प्लॅनिंग आहे. हां, मग मी नंतर काय केलं, माझा जो भाऊ आहे म्हणजे चुलत्याचा मुलगा आहे, जे तिथून लांब राहतो बरं का, त्यांच्यात नसतो तो, आणि तो एकटाच आहे, त्याला बहीण वगैरे कोणी नाही आहे. आणि मग मी त्याला फोन केला, मी त्याला फोन केल्याच्या नंतर तो पण तसलंच बोलायला लागला. आता आठवण आली का, असं झालं का, किती वर्ष झालं, येऊन येऊन ते होतं. म्हटलं एकच मिनिट, मला पहिलं आधी तू डिटेल्स मध्ये सांग म्हटलं की दीदीचं लग्न ठरलंय का आणि दीदीचं लग्न जबरदस्तीनं करतायत का? तर तो म्हणे नाही. आता विचार करा, भावकी आहे आणि छोटं जरी काही कार्य असलं तर भावकीला बोलवल्याशिवाय होत नाही. आमच्यात तर तशीच पद्धत आहे. भावकी ही पाहिजेच असते आणि ती भावकी घरी होती. त्यांना काहीच माहिती नव्हतं. तो म्हणे काहीच माहिती नाही आहे आणि नाहीच आहे, असं काही होणारच नाही असं तो म्हणला आणि असं काही नाही आहे. म्हटलं मग एक काम कर म्हटलं, तू सहज वारं खूप सुटले, तू सहज चक्कर मार म्हटलं, जा बरं आणि त्याच्याकडे जाऊन बघ की एक्झॅक्टली काय आहे आणि जरा थोडी चौकशी कर म्हटलं, फक्त माहिती होऊ देऊ नको, तू सहज गेलता असं सांग. मग तो गेला, मी आवरायचं थांबले, मला डाऊटच आला बरं का. आणि तो थांबला, तिथं गेला आणि मग त्यांनी विचारलं तर हा माणूस तिथे बरं का, हा माणूस तिथे आणि हे लोक वाट बघतायत माझ्या येण्याची. मग तो काय कशा आला दाजी वगैरे असं तसं विचारलं तर बोलले वगैरे आणि त्यानं तिथं सगळी माहिती घेतली आणि मग तो बाहेर आला आणि त्यानं मला फोन केला. फोन केल्याच्या नंतर त्यानं मला सांगितलं की दिदीला त्यांनी फोन तुला तसा म्हणून करायला लावला कारण तू आता किती वर्ष झाली येत नाही आहे आणि तुझा नवरा इथं येऊन बसलाय आणि त्यांना म्हणतोय की काही करा पण तिला एकदा इथं बोलवा, काही करा पण तिला इथं एकदा बोलवा आणि तू अशी येणार नाही तर अशी येशील ह्या निमित्तानं म्हणून तुला त्यांनी दिदीला फोन करायला लावला. मग दिदी म्हणजे माझ्या भावाची मुलगी आणि ती खूप छोटी आहे, 14 वर्षाची पण नसेल आणखीन, आणि तिला तसा म्हणून फोन करायला लावला आणि त्याला माहिती आहे की ही ही गोष्ट घडू देणार नाही, ह्या गोष्टीसाठी नक्कीच येणार. तर माझ्या भावानी आणि नवऱ्याने मिळून प्लॅन केला की मला त्यांच्याकडे बोलवून घ्यायचा, माझ्यावरती प्रेशर आणायचं किंवा मला दमदाटी करायची, माझ्यासोबत काहीतरी करायचं आणि हे करायचं, असा ह्यांनी प्लॅन केला होता. तर कुठून मला दुर्बुद्धी सुचली आणि मी त्या मित्राला फोन लावला त्याच्या आणि त्याच्याकडून मला ते समजल्याच्या नंतर परत मी माझ्या भावाकडनं ऐकून घेतलं आणि मग माझा मुलगा इतका चिडला आणि तो म्हणे की हे काय मम्मी. ते झालं तोपर्यंत पोलीस घरी पोचले. तिथले पोलीस घरी पोचले की पोलिसांनी असं असं इथं मुलीचं लग्न आहे म्हणून आम्हाला समजलेलं आहे आणि तुम्ही लहान मुलगी 18 वर्षाची नसताना लग्न करतायत वगैरे वगैरे वगैरे. कुणी फोन केला, काय केला, त्यांनी सांगितलं पुण्याहून तक्रार नोंदवली गेलेली आहे आणि आमच्यापर्यंत ते आलेलं आहे. तर इमर्जन्सी म्हणून आम्हाला एका संस्थेने फोन केला होता आणि त्या संस्थेमार्फत आम्ही आलेलो आहेत, पण आमच्याकडे तक्रार आहे. तक्रार कोणी दिली त्यांनी नाव सांगितलं. मग फाटली ना यांची.
नाही नाही, असं काही नाही, तसं काही नाही. मग तुम्ही असं हे करता का, तसं करता का? मग त्या मुलीला बोलवा, मुलीला. मी लगेच त्यांनी फोन केल्याच्यानंतर मी म्हटलं, मुलीला बोलवा आणि मुलीला विचारा तिनं फोन लावला का नाही आणि तिनं मला ती माहिती दिली का नाही आणि माझ्याकडे ते माहितीचा पुरावा आहे म्हटलं की तिनं मला काय काय बोलली. तर मग ती मुलगी रडायला लागली, घाबरून गेली. आणि मग मी त्या सरांना रिक्वेस्ट केली की म्हटलं मुलगी लहान आहे, उगीच वेगळा परिणाम व्हायला नको, तिला जास्ती प्रेशर देऊ नका, तिला तुम्ही पाठवून द्या बाहेर, म्हणजे बाहेर जा म्हणून. आणि मग ह्यांना दोघांना त्यांनी रिंगणात घेतलं आणि चौकशा करायला सुरुवात केली की तुम्ही खोटा कॉल का केला, तुम्ही खोटी ही का केली. तर त्यावेळेला त्या लोकांनी सांगितलं की ती आम्हाला अशी भेटत नाही किंवा ती आम्ही तिच्याकडे गेलो की आमच्यावरती तक्रार करते, मग आम्हाला तिच्याशी बोलायचं आहे, आम्हाला काही अडचणी येतात, काही प्रॉब्लेम आहेत, आम्हाला ते हे करायचे आहेत, म्हणून आम्ही तिला इथं बोलवण्याचा प्रयत्न करतो. मग मी माझी जी केस आहे त्या केस संदर्भात त्या सरांना थोडंसं सांगितलं. त्याच्यानंतर त्या सरांनी परत तिथं त्यांच्यावरती दुसरी केस नोंदवली की ह्या लोकांनी ह्या ह्या महिलेला प्लॅनिंग करून खोटं बोलून बोलवण्याचा प्रयत्न करून हिच्यासोबत काहीतरी घातपात करण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून त्यांच्यावरती परत केस नोंदवली. त्याच्यामध्ये मी माझ्या भावाला पण सोडलं नाही, मग त्याच्यावरती पण मी त्याचा पण ही करायला लावलं. आणि त्या दोघांना तिथं केस नोंदवल्याच्या नंतर त्या दोघांना उचलून घेऊन गेले, चौकशा कसून केल्या. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की त्यांचा काय प्लॅन होता. तर त्याचा असा प्लॅन होता. तर आता मी तुम्हाला सांगते, मी जे तुम्हाला म्हणत होते की एक गुड न्यूज आहे, त्या दिवशी मी तुम्हाला स्वीट देत होते, त्या दिवशीची गुड न्यूज अशी होती की डिवोर्स झाला बरं का, डिवोर्स झाला. परंतु त्याने डिवोर्सच्या ह्याच्यामध्ये पेपर असे दुसरे ॲड केले होते की मी कुठलीही ह्यापुढे मी कुठलीही केस त्याच्यावरती टाकू नये आणि त्याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे त्याच्या शेतीमध्ये, त्याच्या प्रॉपर्टीमध्ये, पैशामध्ये कुठलाही माझा हिस्सा नाही आहे आणि माझ्या मुलांचा पण नाही आहे आणि ही मी मागू शकत नाही, असं त्यांनी त्याच्यात पेपर ॲड केले आणि त्याच्यावरती पण माझ्या सही घ्यायला लागले होते. मग मी काय केलं माहिती आहे का की ठीक आहे, मला सवयी आहे, एकदा दोनदा मी फसले होते म्हणून मी पेपर वाचल्याशिवाय साईन करत नाही. मग मला तिथं तास दीड तास गेला ती पेपर वाचायला. म्हटलं मी पेपर वाचणार आहे, पेपर वाचणार, एवढा वेळ नाही आमच्याकडं असं म्हणायला लागला त्याचा वकील बरं का, एवढा वेळ नाही आमच्याकडे, पटकन साईन कर असा म्हणून माझ्या मागे लागल्याच्या नंतर मग मला डाऊट आला. डाऊट आल्याच्या नंतर मी म्हटलं मी तर आता तर साईनच करणार नाही जोपर्यंत मी पेपर वाचत नाही.
मग ही बितरले. बितरल्याच्या नंतर मी माझ्या वकिलाला म्हटलं, ठीक आहे, तुम्ही हे पेपर घ्या आणि वाचा म्हटलं, डिटेल्समध्ये सगळे पेपर पूर्ण वाचा म्हटलं, आणि मी साईन करते ना, मी कुठं नाही म्हटले. जसे ते पेपर माझ्या वकिलाने घेतले की ह्यांनी त्याच्याकडनं हिसकावून घेतली. हिसकावून घेतल्याच्या नंतर मग परत मी काय केलं, मी हिसकावून घेतले. मी हिसकावून घेतल्याच्या नंतर म्हटलं पेपर फाडाफाडी करायची नाही आहे. आणि मग मी म्हणजे दुपारचा टायमिंग असतो जजला भेटायचा, त्या टायमिंगमध्ये मी जजला भेटले. जजला सांगितलं की हे लोक काहीतरी माझ्यासोबत करण्याचा प्रयत्न करत आहेत म्हटलं, आणि ह्यांनी पेपर माझ्याकडून बिना वाचता साईन कर असे म्हणून प्रेशर देत आहेत म्हटलं. ती म्हणे ठीक आहे, आता आपली तारीखच आहे ना म्हटले, मी त्यावेळेला हे करेन. मग ते आतमध्ये कोर्टात गेल्याच्या नंतर ते पेपर त्यांनी बदलण्याच्या ऐवजी मी पेपर काढून घेतल्यामुळं त्यांना काहीच करता आलं नाही. आणि मग मी ते पेपर काढून घेतल्याच्या नंतर मी अशा ठिकाणी जाऊन थांबले जिथं ती माझ्याकडून पेपर बी घेऊ शकत नव्हते, मला काहीच करू शकत नव्हते. मी अशा ठिकाणी जाऊन थांबले होते. मग त्याच्यानंतर जशी तारीख त्यांनी नाव पुकारले की मी आत गेले. आत गेल्याच्या नंतर मी ती जी पेपरची फाईल होती ती वकिलाकडे दिली माझ्या आणि त्यांना जजच्या समोर ठेवायला लावली. त्यांनी पेपर पूर्ण तपासून घेतले. तपासल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्यांना ते पेपर ॲड सापडले की त्यांनी असं टाकलं होतं की मी कुठलीही परत त्यांच्यावर तक्रार करू शकत नाही किंवा करणार नाही असं मी स्वतः लिहून देत आहे बरं का, आणि मी कुठलीही प्रॉपर्टीचे माझी अधिकार नसणार आहे, माझ्या मुलांचा अधिकार नसणार आहे असं मी लिहून देत आहे, असा एक पेपर ॲड केला होता त्यांनी त्याच्यामध्ये. आणि ते जजनी बघितल्याच्या नंतर ते म्हणे तुमचा डाऊट खरा आहे, हे लोक फ्रॉड करत दाखल करून ह्या ह्या माझ्या नवऱ्यावर पण त्यांनी दंड आणि सजा आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केला कोर्टाने स्वतःहून बरं का. मग ते झालं. त्याच्यानंतर त्यांनी तो जो पेपर आहे तो माझ्याकडे दिला काढून. मग तो पेपर मी पूर्ण फाडला. फाडल्याच्या नंतर मी तिथं असं हे केलं, डिवोर्स तर झाला, साईन वगैरे झाल्या, साईन करायला त्याला मजबूर केलं, झाला तो, कारण त्याची चुकी होती. साईन वगैरे केलं, डिवोर्स झाला. डिवोर्स झाल्याच्या नंतर आता तो काहीच करू शकत नव्हता. त्याच्यात मी माझा स्वतःचा निर्णय घेऊ शकते. मी तिथं सांगितलं मी माझा स्वतःचा निर्णय घेऊ शकते, मला ह्याच्या कुठल्याही गोष्टीची गरज नाही. जर मी 10 वर्ष ह्याच्या बिना एक रुपयाची जगते, बिना एक रुपयाची मुलांना सांभाळते, तर मला आता पुढं भविष्यात किती लागणार आहे आणि मला त्याची कशाचीच गरज नाही आहे. मी स्वतः तोंडाने तिथं सांगितले. माझ्याकडून लिहून घ्यायचं असलं तरी पण घेऊन, मुलं अज्ञान नाहीत, सज्ञान आहेत आणि माझे मुलं 18 वर्षाच्या पुढचे आहेत, तर माझ्या मुलांचा निर्णय राहिला की त्यांना त्यांच्याकडून हिस्सा घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे, नाही घ्यायचं आहे, ती माझी मुलं ठरवतील पुढं भविष्यामध्ये. मी त्यांचा अधिकार हिसकावून घेऊ शकत नाही किंवा मी त्यांचा निर्णय घेऊ शकत नाही माझ्या मुलांचा. मी असं स्पष्ट तिथं सांगितलं आणि म्हटलं मी ही लिहून देत आहे, म्हटलं इथं हा पुरावा राहणार आहे. मग इथं ही झालं. त्या दिवशी तो फाईल झाली. त्याच्यानंतरच एक आठवड्यामध्ये दुसरी त्याला की दुसरी त्याला ऑर्डर हातात पडली सस्पेंड. मुंबईला जी मी ज्या कामासाठी गेले म्हणत होते ना, ते काम माझं सक्सेस झालं आठवड्यानंतर. आधी झाला डिवोर्स, त्याच्यानंतर झालं माझं ते काम. मग ते ऑर्डर हातात पडल्याच्या नंतर हा पूर्ण बरबाद झाला ना. पूर्ण बरबाद झाला म्हणजे कसा, ह्याचं असं म्हणणं होतं, जर ह्यानं मला त्या अटी टाकल्या नसत्या, त्यानं माझी फसवणूक करण्याचा प्रयत्न केला नसता, तर मी ती गोष्ट सोडली होती. परंतु माझ्यासोबत जसं ते घडलं तसं मी ते तिकडं कॉल केल्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आल्याशिवाय ती कामं होऊ शकत नाही. मग मी निर्णय घेतला तिथेच आहे मुंबईला. आणि मुंबईला मी गेले आणि तिथे जाऊन सगळी प्रोसिजर केली, पुरावे दिले, सगळं केलं आणि त्याच्यानंतर जे काही व्हायचं ती ऑर्डर निघाली. ऑर्डर निघाल्याच्यानंतर ऑर्डर ह्याच्या हातात पडली. हातात पडल्याच्या नंतर हा बावचळला. ह्यानं इथं येऊन दंगा करण्याचा प्रयत्न केला, मला फोन करून घाणघाण बोलण्याचा प्रयत्न केला. मग मी दुसरा गुन्हा दाखल केला की हा माणूस माझ्या जीवावर उठलाय. मग त्याला त्याच्यावरती परंतु तो जामीनवर बाहेर सुटलाय आणि जामीनवर बाहेर सुटल्याच्या नंतर आता त्याचा असा प्रयत्न चालू आहे की काही कर, परंतु की ते जे केलेलं कारनामे आहेत ते माघारी घे आणि माझ्या जर तू ते माझी फसवणूक करण्याचा प्रयत्न केला नसता, माझ्या मुलांचा बी अधिकार मारला नसता, मारण्याचा प्रयत्न केला नसता, एवढा नीचपणा केला नसता, तर मी तुला सोडला होता. परंतु तू ते करण्याचा प्रयत्न केला आणि अक्षरशः सगळ्यांच्या समोर तो प्रकरण उघडकीस आलं की जज साहेब सुद्धा आश्चर्य करत होते आणि त्यांना सुद्धा वाटलं की यार काय माणसं आहेत. म्हणून त्यांनी निर्णय माझ्या बाजूने दिला आणि फायनली माझे सगळे निकाल लागलेले आहेत. जे जे मी ह्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले होते ते निकाल लागले, डिवोर्स झाला. आता दुसरे गुन्हे दाखल आहेत, तर त्याच्यातून ही कधी सुटणार आहेत कारण काही मला माहीत नाही. पण रोज हाजरी लावायला त्याला जावं लागतं, जरी तो बेलवरती बाहेर असेल तरीसुद्धा. आणि ते आता त्याचं जगणं मुश्किल झालं. माझ्या जर जीवावर उठला आणि मला जर त्रास दिला तर शेवट तुला कुठं तोंड लपवत फिरावं लागेल हे सांगू सुद्धा शकणार नाही. तर फ्रेंड्स, मला सांगा, आता एवढं सगळं प्रकार झाल्याच्या नंतर, त्याची एवढं सगळं बरबाद झाल्याच्या नंतर त्या माणसानं मला त्याच्या घरात सुखाने राहू दिलं असतं का? ही जर त्याचं घर असतं तर तुम्हीच सांगा. माझा जे मागच्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा उद्देश होता की त्याचं घर असतं तर त्यानं मला राहू दिलं असतं का? त्याचं जर घर असतं तर तुम्हीच सांगा. आता एवढं सगळं केल्याच्या नंतर त्यानं मला कुठल्या अधिकाराने राहू दिलं असतं? जो मला डिवोर्सवर साईन करण्याच्या पहिलंच म्हणत होता की तुझा कुठलेही अधिकार नसणार आहे, तू काही प्रॉपर्टी मागू शकणार नाही, तू काही माझ्याकडून एक रुपया घेऊ शकणार नाही, असं सगळं लिहून दे, तुझा कुठलाही अधिकार नाही आणि मुलांचा पण अधिकार नाही. मी माझा अधिकार म्हणला असता तरी सोडला असता, परंतु तो मुलांचा म्हणला ना, म्हणून मग मी त्याला सोडला नाही. म्हणून मी ते सगळं तिथपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. कारण मुलं माझे 18 वर्षाच्या पुढचे आहेत, माझ्या मुलांचा निर्णय मी घेऊ शकत नाही. आता माझे मुलं जे निर्णय घेतील तर तो त्यांचा निर्णय असेल. त्यांनी जर ठरवलं तर तुझ्याकडनं घेतील, त्यांना जर नको असेल तर ते नाही घेतील, कारण की तू त्यांना जन्म दिलाय, पैदा केलाय, बरोबर आहे ना? तुझ्याच रक्तमाशाची आहेत ना ती. त्याच्यामुळं तू किती जरी नकारलं का, हे सगळं चाललेलं होतं माहिती आहे का, फक्त आणि फक्त एका बाईच्या नादामुळे मध्ये, की त्या बाईला असं पाहिजे होतं की कुणाचाही, तुझ्या बायकोचा, लेकराचा कुणाचाही अधिकार नसला पाहिजे. आणि ह्याच्याकडे ह्याची जी इस्टेट आहे काही थोडीफार आहे, ह्याच्या वडिलाची इस्टेट आहे आणि त्याच्यावर तर नातवांचा अधिकार असतो. तर माझे मुलं काही घेतील ना घेतील ही त्यांचं त्यांचं प्रश्न राहिला, परंतु मला तुझं काही नको आहे, मी आतापर्यंत घेतलेलं नाही आहे. तर ही आहे खरी कहाणी जी त्या दिवशी घडत होती. ह्यांचा प्लॅन होता की मला जबरदस्ती करायचं, माझ्यावरती काहीतरी करण्याचा ह्यांचा प्रयत्न होता. परंतु देवाच्या दयाने मला खूप काही सुचतं आणि देव मला सुचवतात आणि देव मला त्या प्रत्येक अडचणीतून बाहेर काढतात. जर मी खोटी असते, पापी असते, फसवणारी असते, लोकांचंच म्हणावं लागेल आत्ता मला की लोकांचं खाऊन मी नाही म्हणत असेल तर मला नक्कीच देवानी फसवलं असतं त्या गोष्टीमध्ये, समजलं का? जो माझ्यासोबत घातपात होणार होता. तर इथं काही सगळ्याच गोष्टी शेअर करायला ही काही कोर्ट नाही किंवा न्यायालय नाही आहे. जिथं जे काही आहे ना तिथं आहे सगळं पुरावे सहित, आणि मला कुणाला पुरावे द्यायची गरज नाही आहे. परंतु इथं काही लोकांना मी म्हणले होते की मी माझ्या गुड न्यूज आल्यानंतर मी शेअर करेल, परंतु आत्ता मी तुम्हाला शेअर केलेलं आहे की काय घडलं एक्झॅक्टली आणि कसं घडले. आणि हे जर एवढं सगळं झाल्याच्या नंतर त्या माणसाने मला इथं राहू दिलं असतं का तुम्ही सांगा? त्याच्या घर जर असतं तर. तर हे आहे सत्य आणि हे घडलं होतं 4 दिवसापूर्वी, घडण्याचा प्रयत्न होता. परंतु आता माझा मुलगा मला म्हणतो की कळलं का मम्मी की तू जी पटकन विश्वास ठेवते, आणि खरोखर मी विश्वास ठेवला होता हो. मला वाटलं की खरंच माझी भाची सोबत असं करतायत, कारण त्यांनी माझ्यासोबत तसं केलं होतं, म्हणून मला असं वाटलं की हा यार तिच्यासोबत जबरदस्ती करतायत का, तिच्यासोबत असं होतंय का, आणि लेकराचं वाटोळं होऊ नये म्हणून मी ती जाण्याचा निर्णय किंवा तिकडे काय करण्याचा निर्णय मी त्यासाठी घेतला आणि ते माझ्यासाठीच चांगलं झालं. बघा, 2 जिल्ह्यामध्ये माझ्याकडे पुरावे आहेत, त्यांच्यावरती केस नोंद झालेल्या, आणि 2 जिल्ह्यामध्ये त्या लोकांनी सापडले गेलेले आहेत माझ्याबद्दल कट कारस्थान करताना. तर तुम्हीच सांगा आता, ही तर काय मी अफवा पसरवलेली नाही आहे, ही तर काय मी स्वतःहून करत नव्हते. तर विचार करा की हे लोक माझ्यासोबत, म्हणजे मी फक्त ह्यांच्याकडे न्याय मागितला आणि मी फक्त सत्याच्या बाजूनं चालले आणि मी फक्त मी भोगलेल्या त्रासातून मुक्त होण्याचा प्रयत्न केला. ही माझं कुठं चुकले सांगा तुम्ही, कुठं चुकले? न्याय मागणं किंवा एखाद्या त्रासातून आपल्याला कायमस्वरूपीचं मुक्त होणं. कारण ना तुम्हाला खरं सांगू का, हा माणूस मला सारखं यायचं आणि परेशान करायचा आणि मी एक बायको होते म्हणून मला, कारण तो कायद्याने बायको होते ना, तो डायरेक्टली नवरा आहे म्हणून सांगायचा. कुणी काही त्याला बोलायला गेले की मला पण म्हणायचा, मी तुझा नवरा आहे आणि मी येणारच, तू माझी बायको आहे, तू काय कायद्याने ही झाली का, असा बोलायचा. आणि मग ती माझा मुलगा मला त्रास द्यायचा की मम्मी नाही, काही पण कर पण ह्या माणसाचं तोंड काळं कर. का? कारण त्याला पण त्रास व्हायचा, तो आला की तो त्याला पण ही करायचा. म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टीतनं ही करण्याचा प्रयत्न केला. ना की मला आता दुसरं संसार थाटायचा आहे, ना की मला आता कुणासोबत राहायचं आहे, की ना की माझं कुणासोबत आणखीन काही आहे, ना की मला कुणाची आधाराची गरज आहे. मी लोळी पांगळी आहे, मी दुसऱ्यांच्या जीवावर जगते, मी स्वतः कमवते, स्वतः खाते. ह्या मनगटात आणखीन पण ताकद आहे आणि ह्या मनगटानेच आतापर्यंत मला साथ दिलेली आहे आणि देवाने मला खरं बोलायचं, खरं वागायचं बळ दिलेलं आहे, म्हणून माझा शेवट चांगला झालेला आहे. चांगलं त्याचंच होतं, एवढा त्रास भोगून चांगलं त्याचंच होतं जो खरा असतो, जो खरा वागतो, खऱ्याचा मार्ग सोडत नाही. मी खऱ्याचा मार्ग सोडला नाही फ्रेंड्स, म्हणून मला लेट झालं, परंतु माझ्यासोबत न्याय झाला एवढं मात्र नक्कीच आहे. कारण ना 10 वर्ष सोपे नाही आहे तो अशा परिस्थितीतून काढणं, सगळं स्ट्रगल करणं, सगळं बघणं, मेंटली फिजिकली सगळं टॉर्चर होणं हे सोपं नाही. कंपल्सरी 10 वर्ष, आणि ते 10 वर्षाच्या आधीचे जर जेवढे वर्ष मी त्यासोबत काढलेत ना ते तर वेगळेच, ते तर वेगळेच होते एकत्र राहून. परंतु ह्या सगळ्यातून मला एकमेव पार करणारे माझे भोलेनाथ आहे. एकमेव मला शेवटला आणणारे माझे भोलेनाथ आहेत, ज्यांनी सृष्टी निर्माण केली. तो प्रत्येक माणसाला सजा देतात. देव हा प्रत्येक माणसाच्या चुकीची शिक्षा त्याला नक्कीच देतो आणि माझ्या चुकीच्या शिक्षा मला देवाने दिलेल्या आहेत आणि दुसऱ्याच्या चुकीच्या शिक्षासुद्धा दुसऱ्याला देऊन माझ्यासोबत त्यांनी न्याय केलेला आहे. तर आशा करते तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले असतील. यापुढे कुठल्याही प्रश्नाचे उत्तर द्यायला मी तुमची बांधील नाही आहे कुणाचीच, वाईट कमेंट करणाऱ्याची मी बांधील नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर व्हिडिओ बघा, खरे वाटले खोटे वाटले तुमची तुमची मर्जी, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. माझं काम आहे व्हिडिओ बनवून टाकणं आणि जी माझ्यासोबत घडते ती मी इथं शेअर करत असते. त्यामुळे मी खरी आहे खोटी आहे हा तो ठरवून.
तुम्हाला अधिकार दिलेला नाही आहे. आणि तुम्हाला जरी बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. मला त्याचा आता काही फरक पडणार नाही. मी रिप्लाय हा प्रकार देणारच नाही आहे यापुढे, कारण नसतं खऱ्याचं खोटं, लबाडाचं तोंड हमेशा मोठं असतं आणि खऱ्या माणसाला हमेशा पुरावे द्यावे लागतात आणि त्याला रडू रडू सांगावं लागतं की मी खरी आहे आणि त्याला खूप त्रास होतो. परंतु आता तसं करायचं नाही आणि मी शपथ देवाची कधीही घेत नाही, ती पण तुम्हाला सांगते. आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये जेवढं बी आयुष्य जगले ना मी, तेवढं आयुष्य मी कधीही देवाची शपथ घेत नाही. कारण ना देवाची शपथ घेणारी माणसं मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेली आहेत की खोट्या गोष्टीसाठी शपथा घेतात लोक. त्यामुळे मी माझं खरं जरी असलं तरी कधी शपथ घेत नाही आणि मी अशीच आहे. तुम्हाला ठेवायचा असला विश्वास ठेवा, नसला ठेवायचा तर नका ठेवू. लोक आजकाल खऱ्याला कधीही सपोर्ट करत नाहीत, खऱ्यावर कधी विश्वास ठेवत नाहीत. खोट्यावरती बघा तुम्ही पटकन विश्वास ठेवतात आणि हे आत्तापर्यंतचे अनुभव आहेत. मन तरीसुद्धा मी माझं बदललेलं नाही, खोटं बोलायला शिकले नाही, खोटं वागायला शिकले नाही आणि खोटं काही करत नाही. का? कारण ना खोट्यांचं किती दिवस टिकले ही पण मी बघितलेले. जसा खरा शेवटपर्यंत जगतो, शेवटपर्यंत देव त्याला साथ देतो आणि खऱ्याचा शेवट होतो, तसा माझा शेवट झालेला आहे. आणि इथून पुढं पण माझा हीच हेतू राहील, खरं बोलणं, खरं वागणं आणि माझा शेवट खराच होणार, कारण की खऱ्याला कधीही मरण नसतं. तर चला फ्रेंड्स, माझं काही चुकलं असेल तर क्षमा करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.